और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी अन कल्याण ग्रामीण मधील काटे गावात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अर्जुन पाटील यांच्या पुढाकाराने तुळशी विवाह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होत या कार्यक्रमात कल्याण चे खासदार श्रीकांत शिंदे यांनी विशेष उपस्थिती लावली कार्यक्रमाचा आयोजनाविषयी अर्जुन पाटील यांच्या कामाचं कौतुक का खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं यावेळी आमदार राजेश मोरे माजी नगरसेवक रमेश मात्रे माजी नगरसेवक कुणाल पाटील शिवसेना पदाधिकारी जतीन पाटील पदाधिकारी कार्यकर्ते आणि लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते सर्व नागरिकांच अभिनंदन करतो आणि आज सगळ्यांना या तुळशी विवाहानिमित्त शुभेच्छा देखील देतो दरवर्षीप्रमाणे गेले अनेक वर्ष ही परंपरा जोपासण्याचं काम आपण सगळ्या गावकऱ्यांनी इथे केलं या काटई गावचं वैशिष्ट्य आहे की तुळशी विवाह समारंभ प्रसंगी पूर्ण गाव एकत्र जे आहे या समारंभाला उपस्थित राहतं आणि याची परंपरा पुढे नेण्याचं काम जे आहे हे आपल्या सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं त्यासाठी आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अर्जुन शेठ गेले पाच वर्ष शिवसेनेमध्ये काम करतायत आणि आता काम दाखवत असताना मी अर्जुन शेठला विचारला अरे निधी एवढा कधी मिळाला बाबा तुला तर मला वाटतं एक कार्यकर्ता जो असतो तो आपल्या पक्षाकडून किंवा नेत्याकडून जेव्हा निधी घेऊन जातो तर त्या निधीचा सदुपयोग कसा झाला पाहिजे याचं चांगलं उदाहरण जे आहे ते अर्जुन पाटील यांनी या ठिकाणी दाखवलं मला देखील आठवत नाही की एवढा निधी जो आहे हा अर्जुनजींना अर्जुन, अर्जुन पाटलांना कधी या प्रसंगी दिला आणि त्याचा सदुपयोग करण्याचं काम जे आहे ते अर्जुन पाटील यांनी केलं आणि गेले पाच वर्षात चांगलं काम या पूर्ण विभागामध्ये अर्जुन शेठ करताय मला वाटतं एक चांगला कार्यकर्ता आपल्या विभागाला मिळाला पाहिजे जसं आज या कल्याण ग्रामीणला एक कार्यकर्त्याचा आमदार झाला त्याचा उदाहरण जे आहे जी मोरे एक कार्यकर्ता देखील आमदारकीची आणि खासदारकीची जे आहे स्वप्न बघू शकतो हे याच्यावरून जे आहे हे आपल्याला दिसलं की आज कार्यकर्त्यांमधला एक नगरसेवक जो आहे आज शहर प्रमुख आणि त्यानंतर या कल्याण ग्रामीणचा आमदार आणि आमदार देखील असा साधा सुद्धा नाही सत्तर हजाराच्या लीडनी जो आहे हा आमदार निवडून आला आणि आपला त्याच्यामध्ये सहयोग जो आहे हा तो देखील महत्वपूर्ण आहे आपल्या या काटई गावामधून देखील मोठं प्राधिक्य जे आहे हे राजेशजी मोरे यांना मिळालं रमेश म्हात्रेजी इकडे आहेत दोन हजार एकोणीस ला थोड्या धोड्या फरकाने जे आहे हे मागे राहिले होते पण तरी देखील फक्त आणि फक्त काही हजार मतानी जे आहे सहा सात हजार मतांनी मागे राहिले पण त्याची पूर्णपणे भरपाई जी आहे ती राजेशजी मोरे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी इकडे मिळून केली आणि आपण सगळ्यांनी केली मी आपल्या सगळ्यांचा देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी एका कार्यकर्त्यावरती विश्वास जो आहे हा दाखवला म्हणून एवढं मोठं मताधिक्य ते इथे मिळालं आज काही लोक जे आहे ते रडत असतील पण मला वाटतं ते काय बोलतात त्याच्याकडे लक्ष न देता आपण जे आहे ते काम करत राहिलं पाहिजे अर्जुन पाटील जे म्हणतात की तुम्ही कोणावरती टीका करत नाही बघा शिंदे साहेब पण टीका करत नाही मी देखील कोणावरती टीका करत नाही टीका करण्यापेक्षा जे आहे काम करण्यामध्ये जास्त आपण जर महत्व दिलं तर काम जे आहे मोठं होतं आपल्याला कोणाची रेख जी आहे ही कमी करण्यापेक्षा आपली रेख कशी वाढेल याच्यावरती जर प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं तर तो, तो कार्यकर्ता देखील जो आहे तो मोठा होईल दुसऱ्याची रेख म्हणून काय होणार म्हणून या कल्याण लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी मला तीन वेळा जे आहे मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून दिलं राजेशजी मोरे विरोधात देखील सगळे लोक एकत्र झाले होते सगळे जसं अर्जुन पाटील म्हणाले अर्जुन पाटीलने एक दिवशी मला फोन केला मतदानानंतर काय होईल टीव्ही हे दाखवते लोक हे बोलतायत अजून कोणाच मार्केट मध्ये हे चालू आहे ते चालू आहे मी अर्जुन सेठला बोलो उद्या मतदा हे आहे काय मतमोजणी आहे शांत झोपून जा आपला उमेदवार जो आहे पन्नास हजारापेक्षा जास्त लीडली जो आहे तो निवडून येणार आहे कारण की लोकांनी ज्या जा याच्या अगोदर इलेक्शनच्या अगोदर देखील अफवा जे आहे ते पसरवल्या होत्या राजेश मोरे जो आहे तो तिसरा नंबरवर आहे दुसऱ्या नंबरवर आहे तिसराच नंबर ऐकत होतो पण राजेश मोरे कार्यकर्ता होता त्याच्यासाठी का सगळे कार्यकर्ते झटून उठले जिथे जिथे विचार केला नव्हता तिथे देखील जे आहे हे मतदान आपल्याला मिळालं आणि राजेश मोरेंच्या बरोबर आपण सगळे लोक उभे राहिले म्हणून राजेश मोरे आणि राजेश मोरेजीचं काम देखील चांगलं एक कार्यकर्त्यासारखं शहर प्रमुख आहे शहर प्रमुख चांगलं काम जे आहे मध्ये असेल ग्रामीण मध्ये असेल त्यांनी करून ठेवलं होतं त्याचाच जो आहे मोहम्मदला आपण त्यांना मतारुपी दिलं इथे काय मी जादू वगैरे काय केली नाही मी सुरुवातीपासून बोलत होतो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही जे आहे काळजी करू नका कोण काय बोलताय त्याच्यावरती लक्ष देऊ नका आपल्या कामावरती विश्वास ठेवा राजेश मोरे जे आहे ते आपल्या कामावरतीच निवडून येतील आणि तसंच झालं सत्तर हजाराचा लीड तीन तीन मोठे होते दोन दोन पण तरी देखील एका कार्यकर्त्याने जे आहे दाखवून दिलं की जेव्हा जनता त्याच्या बरोबर उभी राहते आणि सगळे कार्यकर्ते त्याच्या बरोबर उभे राहतात तर सगळ्या गोष्टी कुठलाच कुठलीच गोष्ट जी आहे ती असंभव नसते सगळ्या गोष्टी संभव होऊ शकतात त्याचं उदाहरण माझ्याशी आणि आता चांगलं काम करतायत लोकांमध्ये जात आहेत आज अर्जुन शेठ पण चांगलं काम या ठिकाणी करतायत अर्जुन शेठनी आता काही कामं हो दाखवली आणि एका या रस्त्याचा किती वेळ आले बाबा हा रस्ता जो आहे हा नक्कीच येणाऱ्या या निवडणुकीपूर्वी मी आपल्या सगळ्यांना आव्हान देखील करतो की येणारी निवडणूक जी आहे त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची या महानगरपालिकेमध्ये आपल्याला सगळ्यांना महायुतीचा महापौर जो आहे तो बसवायचा आहे आणि आपल्याला ज्या प्रकारे कामं या कल्याण लोकसभेमध्ये चालू आहेत तशीच कामं या कल्याण डोंबिवलीमध्ये देखील चालूच आहेत पण अजून चांगल्या गतीने जे आहेत आता हे सगळे लोक निवडून आल्यानंतर करतील पण तरी देखील करोडोची कामं जी आहेत ती मतदारसंघामध्ये आपल्या विभागामध्ये जे आहे ते करू शकले नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही विचार करा काई -काई हो की अर्जुन शेठ काय काय जे आहे दाखवतील कारण की नेहमी एक माझ्याकडे आल्यानंतर बघू मला हे काम करायचंय ते काम करा कार्यकर्त्याची तशी स्वभाव असला पाहिजे की बाबा माझ्या मतदारसंघामध्ये जे आहे वॉर्ड मध्ये चांगले रस्ते झाले पाहिजे गटर झालं पाहिजे पिण्याचं पाण्याचं पाईपलाईन टाकली गेली पाहिजे स्मशानभूमी झाली पाहिजे जे गेले अनेक वर्ष दुर्लक्षित होता ते, ते करूं, काम जे आहे ते अर्जुन पाटील यांनी केलं मी आपल्या सगळ्यांना आव्हान देखील करतो आणि आपल्या सगळ्यांना निवेदन देखील करतो जसे आपण राजेश मोरे यांच्या मागे उभे राहिले तसंच अर्जुन पाटील यांच्या मागे देखील उभे राहा आपण त्याला आशीर्वाद द्या आणि त्याच्याकडून काम करून घेण्याचं पूर्ण जबाबदारी जी आहे ही डॉक्टर श्रीकांत शिंदेची राहील एवढंच आश्वासन जे आहे ते या प्रसंगी देतो आणि अर्जुन शेठनी चांगल्या प्रकारात धनुष्य बांध जो आहे हातात घेतलेला आहे आणि विधानसभेमध्ये काही बांध जे आहेत ते सोडले देखील आहेत आणि ते बरोबर जाऊन लागले देखील आहेत तर मला वाटतं आता हे सगळे आहेत अर्जुन एकटा जरी असेल पण त्याच्या बरोबर जे आहे श्री कृष्ण रुपी जे आहे सगळी मंडळी जे आहे ती एकत्र आहेत मार्ग दाखवण्यासाठी आहे काही काळजी अर्जुन पाटील आगे बडो हम तुम्हाला कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा